नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत मटर सोया पुलाव. पटकन होतो हा पुलाव, कारण आपण हा पुलाव कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्ये बनवणार आहोत त्यामुळे तो पटकन होतो आणि खायलाही तितकाच टेस्टी लागतो मटर सोया पुलाव. तर चला रेसिपी सुरू करूया. आपण इथे पहिले एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. सोयाबीन आहेत ते आपल्याला हे करून घ्यायचे आहेत, शिजवून घ्यायचे आहेत पाण्यामध्ये. यासाठी आपल्याला हे पाणी उकळसं ठेवलेलं आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ घालत आहे किंचित. आता इथे एक वाटी सोया घेतलेला आहे, तो मी या पाण्यामध्ये घालते. सोया आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 5 ते 10 मिनटं, 5 मिनटं तरी आपल्याला हा गरम पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. स्लो गॅस ठेवायचा. स्लो गॅसवर झाकण ठेवून आपल्याला हे सोयाबीन शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे. इथे आपण 3 कप तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कोणतेही घ्या, अगदी बासमती घेतले तरी चालेल. इथे आपण तुकडा बासमती घेतलेला आहे. आता पाणी घालायचं आहे आणि हे धुवून घ्यायचे. 2 ते 3 वेळा हे चांगले पाण्यामधून धुवून घ्यायचे आहेत आणि पाणी काढून टाकायचं आहे नंतर तांदळामधलं, आणि तांदूळ तसेच सोक करायला ठेवून द्यायचे आहेत. आता तांदूळ आपण इथे 3 वेळा धुवून घेतलेले आहेत. आता हे असेच ठेवून द्यायचे आहेत सोक करायला. इथे आपले सोयाबीन आपण 5-10 मिनिटं झाकण ठेवून आपण शिजवून घेतलेले आहेत. जास्त वेळ नाही लागत शिजायला, 5 मिनिटच झाकण ठेवायचे. हे आपले शिजलेले आहेत. आता हे पाण्यातनं काढून टाकायचे. थंड पाण्यात घालूया आपण ह्यांना. गरम पाण्यातले सोयाबीन आता आपण पाणी गाळून टाकायचं आहे यातलं गरम पाणी, आणि हे थंड पाण्यात घालून टाकायचे. थंड पाण्यात ह्यांना 10 मिनटं तरी तसेच ठेवून द्यायचे, काढायचे नाहीत थंड पाण्यात, त्यांना तसेच 10 मिनिट ठेवून द्यायचे. आता हे सोयाबीन आपल्याला ना 10 मिनटं ठेवून द्यायचे होते. 10 मिनटं ठेवले आपण. आता हे ना चांगले धुवून घ्यायचे. 2-3 वेळा यातलं पाणी काढून टाकायचं. यातलं जे काळं पाणी आहे ना ते सर्व निघून जाईल. 2-3 वेळा स्वच्छ धुवून टाकायचे आणि यातलं पाणी असं प्रमाणे गाळून घ्यायचं. पूर्ण यातलं पाणी काढून टाकायचं आणि ते सोयाबीन घ्यायचे. आता आपण गॅसवर कूकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये मी तेल घालत आहे. तेलच्या ऐवजी तुम्ही तूप पण घालू शकता. इथे मी 1.5 चमचा तेल घातले. एक चमचा बटर घालत आहोत आपण. बटर थोडा फ्रीज आहे. आता हे बटर आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. बटर हे चांगलं विरघळून घेऊया आधी. आता यामध्ये आपण 1 चमचा जिरा घालणार आहोत. जिरं चांगलं गरम करून घ्यायचं आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही आहे. यामध्ये खडे मसाले घालत आहे. 2 तेजपत्ते घालत आहे, एक मोठी वेलची घालत आहे, एक दालचिनीचा तुकडा घालत आहे, 4-5 लवंग आहेत त्या घालत आहे आणि 4-5 काळी मिरी आहेत त्या घालत आहे. हिरवी वेलची आहेत आपली त्या 3 घालत आहे. हे खडे मसाले ना परतून घ्यायचे आधी.
गॅस स्लोच ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर पटकन करपून जाईल तेजपत्ता वगैरे, त्यामुळे स्लोच ठेवायचा आहे. आता हे आपलं चांगलं परतून झालेलं आहे खडे मसाले. यामध्ये 2 मोठे कांदे मी चिरलेले आहेत, उभे चिरलेले आहेत, ते घालत आहे. इथे आपण कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा असाच उभा चिरून घ्यायचा आहे. आता आपण हा कांदा ना पहिले चांगला परतून घेऊया, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. कांदा आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्याच्यामध्ये आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालत आहोत आपण. 1 ते 1.5 चमचा पेस्ट घालायची आहे आपल्याला ही आला लसूण आणि मिरचीची पेस्ट. 1.5 चमचा आपण ही आला लसूण आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे, ती चांगली परतून घ्यायची आहे तेलावर. आता यामध्ये एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो घालत आहे. टोमॅटो परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला शिजवायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला शिजवायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो शिजवायचा आहे म्हणून यामध्ये मी थोडंसं मीठ घालत आहे, एकदम थोडं टाकत आहे. मीठ टाकलं आहे आपण. मीठ टाकून आपण आता हे परतून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, स्लो गॅस करायचा आहे आणि कांदा टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो वगैरे चांगला नरम होईल आणि पटकन शिजला जाईल. आता यामध्ये ना थोडंसं पाणी टाकते, थोडंसं पाणी, एकदम थोडं पाणी घालायचं आहे. स्लो गॅस ठेवायचा आहे. स्लो गॅसवर आपण याला हे शिजवायला ठेवायचं आहे, तसंच शिजवायचं ठेवायचं आहे. आता आपण तोपर्यंत एक मसाला करून घेऊया ह्याचा. आता आपण एक मसाला करून घेणार आहोत. यासाठी 1 कप दही घेत आहोत आपण इथे. अर्धा चमचा हळद घालूया याच्यामध्ये. 1 चमचा लाल मसाला घालत आहे, हा काश्मीरी लाल मसाला आहे. 1 चमचा धनेपूड टाकत आहोत आपण आणि 1 चमचा बिर्याणी मसाला घालत आहोत आपण याच्यामध्ये. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. हे सर्व ना दह्यामध्ये मिक्स केलं ना की दही पण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घेता येतं. दही डायरेक्टली आपण टाकलं ना की आपल्याला ते मिक्स करता येत नाही फोडणीमध्ये, कांदा टोमॅटोमध्ये. म्हणून मी पहिले मसाले ह्याच्यामध्ये दह्यामध्ये मिक्स करून घेते. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आधी मसाले. आता इथे आपला मसाला, कांदा टोमॅटो मसाला आपण स्लो गॅसवर परतून घेतलेला आहे, शिजायला ठेवला होता. यामध्ये आपण हे दही आणि मसाले मिक्स केलेले ते घालणार आहोत. आता हे दही आणि मसाले आपल्याला याच्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिट आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. स्लो गॅसवरच शिजवून घ्यायचा आहे, सतत ढवळत राहायचं आहे. गरज असल्यास थोडंसं पाणी घाला. आपण थोडंसं पाणी घालणारच आहोत त्याच्यामध्ये, थोडं आधी परतून घेऊया. आता मग दही मसाला आपल्याला इथे शिजवायचा आहे. याच्यात थोडंसं पाणी घालते मी, तेच वाटीतलं पाणी आहे. आणि स्लो गॅसवर आपल्याला हे दही आणि मसाले शिजवायला ठेवायचे. 3 ते 4 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे.
आता यामध्ये आपल्याला 1 कप मटर आहेत, ताजे मटर आहेत ते घालत आहे, धुवून घेतलेले आहेत ते आपल्याला घालून थोडे परतायचे आहेत, शिजवून घ्यायचे, थोडे एखाद मिनिट परतून घ्यायचे. आता इथे मटर आपण चांगले परतून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये जे सोया चंक्स घेतलेले ते घालत आहे. पाणी काढून टाकायचे सर्व सोयामधला, चांगले धुवून घ्यायचे आधी आणि पाणी काढून टाकायचं आहे, पिळून टाकायचं आहे. आता हे घातलेत आपण, मिक्स करून घेऊया आधी. याच्यामध्ये इतर आणि कुठल्या भाज्या जर तुम्हाला घालायच्या असल्या ना तर तुम्ही घालू शकता. अगदी फ्लॉवर, गाजर, फरसबी ह्या पण भाज्या तुम्ही एक्स्ट्रा घालू शकता. आणि हे आपण पुलाव बनवतो, पुलावाला त्या भाज्या चालतातच, शिमला मिर्च घालू शकता. पण आता मी फक्त मटर टाकलेले आहेत. कोथिंबीर घालत आहे याच्यामध्ये, भरपूर अशी कोथिंबीर घालत आहे. मिक्स करूया. आता यामध्ये आपण तांदूळ घालूया. जे तांदूळ आपण धुवून सोक करायला ठेवले होते ते घालत आहे मी. 3 कप तांदूळ आहेत, तांदूळ घातलेत, मिक्स करून घेऊया. आता इथे आपण तांदूळ चांगले मिक्स करून घेतलेले आहेत याच्यामध्ये मसाल्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी जेवढी गरज आहे तेवढंच घालायचं आहे. आपले 3 कप तांदूळ आहेत, त्याच्यामुळे मी एखाद कप किंवा अर्धा कप जास्त पाणी घालणार आहे. म्हणजे तांदूळ पूर्ण डुबतील ना एवढंच पाणी घालायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त घालायचं नाही आहे पाणी. ओव्हर नाही पाणी घालायचं, नाही तर ते बाहेर येणार. आता इथे आपले तांदूळ चांगले डुबलेले आहेत. इथे आपण पाणी घातलेलं आहे, याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आधी पण आपण थोडं थोडं मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे चवीनुसार व्यवस्थित मीठ घालायचं आहे, खारट बनवायचं नाही आहे. 1 चमचा कसुरी मेथी घालत आहे मी याच्यामध्ये. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला फक्त एक सिट्टी काढायची आहे, एक सिट्टी काढायची आणि तसंच कुकर गॅस बंद करून टाकायचा आणि कुकर तसंच थंड व्हायला द्यायचा, लगेच खोलायचा नाही सिट्टीवर करून. 10 मिनटं त्याला तसंच ठेवून द्यायचं. फक्त एकच सिट्टी काढायची, एक सिट्टीपेक्षा जास्त काढायची नाही. तांदूळ शिजून जाणार, आपला पुलाव होऊन जाणार. आता कुकर लावून घेऊया आणि एकच सिट्टी काढून घेऊया. आता इथे आपण कुकर लावलेला आहे, एकच सिट्टी आपल्याला काढायची आहे. इथे आपला सोया मटर पुलाव तयार झालेला आहे. कुकर थंड झालेला आहे, सिट्टी पूर्ण निघून गेलेली आहे. आपण हाताने नाही केले, आपोआप निघून गेलेले आहे. खोलूया, कुकर खोलूया. गरम आहे अजून, तुम्ही बघू शकता पुलाव कसा दिसतोय ते, छान दिसतोय, मस्त झालेला आहे.
पूर्ण चिकट पण झालेला नाहीये, सुटसुटीत झालेला आहे. आता आपण तो डिशमध्ये सर्व करूया. इथे आपला व्हेज सोया मटर पुलाव तयार झालेला आहे. मस्त असा व्हेज सोया मटर पुलाव तयार झालेला आहे. कुकरमध्ये केलेला आहे. एकदम सिंपल रेसिपी आहे. कुकरमध्ये पटकन होतो, त्यामुळे आपण आज कुकरमध्ये केलेला आहे. एकदम छान लागतो सोया मटर पुलाव, व्यवस्थित आहे, एकदम सिंपल रेसिपी आहे, पटकन होतो. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.